नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे शहरात पाच दिवस पुरेलच इतकाच रक्तसाठा शिल्लक असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मनसेचे नेते ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या माध्यमातून पाचपाखाडी येथे सरस्वती न्यू इंग्लिश स्कूलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिराला आपण बघू शकतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ठाणेकरांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात ठाणेकर असतील, तरुण वर्ग असतील, या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत. आणि स्वतः आपण बघू शकतो मनसेचे नेते ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, शहरामध्ये कुठेतरी रक्ताचा तुटवडा भासत होता, आपल्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद ठाणेकरांचा मिळताना पाहायला मिळतो.
मी तीन चार दिवसापूर्वी एक बातमी वाचली होती आणि ठाणे वैभव आणि इतर सर्वच पेपरला ती बातमी आली होती की ठाण्यामध्ये पाच दिवस पुरेल एवढाच रक्ताचा साठा आहे. तो एक ठाणेकर म्हणून किंवा आपण ठाण्यात राजकीय नेते म्हणून ज्यावेळेला वावरत असतो त्यावेळेला आपली जबाबदारी असते. आम्ही ताबडतोब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज हे ब्लड कॅम्प आयोजित केलेलं आहे. सकाळपासून जवळजवळ अडीचशे लोकांनी मागच्या दोन तासात रक्तदान इथे केलेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद हा ठाणेकरांचा आहे. मला असं वाटतंय की रक्त हे जीवनदान आहे, त्यामुळे प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. आवश्यक ज्या वेळेला गरज असते त्यावेळेला तर नक्कीच करायला हवं. सो आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमचं रक्तदान ठाण्यातल्या सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूल पाचपाखाडी याच्या हॉलमध्ये सुरू आहे. ठाणेकरांना विनंती आहे की तुम्ही इथे मोठ्या संख्येने या आणि रक्तदान करा.
नक्कीच आपण पाहिलं ठाणेकरांना आपण बघू शकतो आवाहन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर जे आहे ते ठाण्यात सुरू असणार आहे. आणि आपण बघू शकतो सकाळपासून तब्बल दोन तासात अडीचशेहून अधिक ठाणेकरांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो तरुणांची उपस्थिती ही या रक्तदान शिबिराला आपल्याला पाहायला मिळते. माध्यमांच्या माध्यमातून बातमी सर्वत्र पसरित प्रसारित झाली होती की रक्तदान करण्याची गरज आहे, शहरात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा भासत आहे. आणि या बातमीनंतर आपण बघू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन आज ठाण्यात करण्यात आलेलं आहे. रवींद्र मोरे देखील आपल्यासोबत जोडलेले आहेत, ते स्वतः या ठिकाणी रक्तदान करत आहेत. सर, बातमी सर्वत्र प्रसारित झाली होती, रक्ताचा तुटवडा भासतोय, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, आपणही रक्तदान करताय.
हो, नक्कीच. पेपरला बातमी आल्यानंतर सन्माननीय आमचे नेते अविनाश जाधव साहेब यांनी लोकांना जाहीर आवाहन केलं होतं की रक्तदान, ठाण्यात रक्तपुरवठा खूप कमी आहे, आम्ही जर लोकांना जाहीर आवाहन केलं तर आमच्यापासून सुरुवात झाली पाहिजे. सकाळी गर्दी होती म्हणून मी केलं नाही, पण मी स्वतः आता रक्तदान करतोय, जाधव साहेब पण करणार, आमचे सर्व पदाधिकारी, आम्ही सगळे पदाधिकारी रक्तदान करणार आहोत. आणि मी जाहीर आवाहन करतो ना ठाणेकर नागरिकांना की कृपया ठाण्यात रक्ताचा तुटवडा आहे, तर आपण संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सरस्वती इंग्लिश मिडियमची शाळा आहे पाचपाखाडी, तिथे येऊन रक्तदान करावं ही विनंती.
रवींद्र मोरे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे, ते देखील या ठिकाणी रक्तदान करत आहेत आणि आपण बघू शकतो अविनाश जाधव देखील रक्तदान करणार आहेत आणि या रक्तदान शिबिराला आपण बघू शकतो तरुणांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. सर, रक्तदान करतायत, काय सांगाल?
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, सगळ्यांनीच करावे आणि हे सगळ्यांनाच चांगल्यासाठी आहे की भारतामध्ये रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात तरुण वर्गही आपल्याला या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून हे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेला आहे. सकाळपासून दोन तासात तब्बल अडीचशेहून अधिक तरुणांनी सहभाग घेतला. दादा, रक्तदान केलेलं आहे, कसा आनंद होतोय? ठाणेकरांना काय आवाहन करा?
ठाणेकरांना एक सांगू शक इच्छितो की रक्तदान करा आणि आपल्या ठाणेकरांसाठी तुम्ही रक्त नक्कीच द्या.
नक्कीच आपण बघू शकतो ठाणेकरांसाठी रक्त नक्कीच द्या असं आवाहन करतात. काही रक्तदान केलंय, कसा आनंद होतोय, ठाणेकरांना काय सांगा?
सर, मी फर्स्ट टाइम करते, बट आवडलं मला, म्हणजे ओके फील होत आहे.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात आता इथे गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असतील, तरुण वर्ग असेल, मोठ्या प्रमाणात या शिबिरामध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि शहरात कुठेतरी रक्ताचा तुटवडा भासत असताना आपण बघू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून हे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दादा, रक्तदान करायला आलेला आहात, काय सांगाल?
हो, आम- म्हणजे माननीय ज- जिल्हाध्यक्ष जाधव साहेबांनी विनंती केली ठाणेकरांना की आपल्या ठाणे शहरात रक्तपुरवठा कमी आहे, तर अ, नेहमी ठा- मनसे ही अ, आवाहन करत असते की कोणत्याही गोष्टीला पुढाकार असते. तर अ, आज आम्ही सर्व मनसैनिक म्हणजे जेवढे आहेत, साहेबांनी विनंती केल्यानुसार आम्ही रक्तदान करतो आणि माझा उद्या वाढदिवस असल्याने तर आज एक दिवस रक्तदान करून विशेष त्याच्यामध्ये मदत करत आहे.
आपण बघू शकतो अविनाश जाधव यांच्या आवाहनानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ठाणेकर असतील, या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ठाणेकरांचा या शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. संदीप पाचंगे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत, तेही या शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. सर, ठाणेकर तर मोठ्या प्रमाणात आलेले आहे, आपणही या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत, कसा आनंद होतो?
ठाणेकर हे नेहमीच सगळ्या का- कामामध्ये पुढे असतात. अशी कुठे गरज लागली तर ठाणेकर कधीच मागे राहत नाहीत. आणि आज ठाण्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे आणि आमचे अ, नेते जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेबांनी त्यादिवशी ठाणे वैभवची बातमी वाचल्यानंतर हा उपक्रम हाती घेतला आहे. आज सगळे तरुण इकडे ठाणेकर, आमचे विद्यार्थ्यांचे पदाधिकारी सर्वजण रक्तदानासाठी आलेले आहेत आणि एक चांगलं कार्य आमच्याकडनं घडतंय. इतर वेळी आम्ही समाजसेवा करत असतो, पण रक्तदानसारखं श्रेष्ठदान सुद्धा आम्ही करतोय याचा आम्हाला आनंद आहे.
संदीप सर, सहा वाजेपर्यंत शिबिर सुरू असणार आहे, ठाणेकरांना काय आवाहन कराल?
जास्तीत जास्त ठाणेकरांनी इकडे यायला पाहिजे. आज आपल्या ठाण्यात रक्त तुटवडा आहे, ही खरं तर खेदाची बाब आहे आणि एवढी लोकसंख्या असल्यावरती रक्त सगळं खरं तर जास्त असलं पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त ठाणेकर येतील आणि रक्तदान करतील अशी मला अपेक्षा आहे.
संदीप पाचंग यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो तरुणांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि शहरात कुठेतरी रक्ताचा तुटवडा भासल्याच्या नंतर मनसेच्या माध्यमातून.